ह्या बाबांची गाय राहिली होती म्हणून आलो. ह्या मावशीचं मागच्या वर्षी आपल्याला हे झालं. हे मावशीन बाबा दरवर्षी गाय घेऊन येतात विकायसाठी. मावशी, गाय विक्रीसाठी आणली का फक्त खोंड विक्रीसाठी आणलाय?
गाय बी आणले आणि खोंड बी आणले.
मग गाय किती महिन्याची गाब आहे?
गाब दोन महिन्याची, दोन अडीच महिने झाले.
म्हणजे गाब नाहीच म्हणायचं.
हा आहे, गाब आहे.
कुठला वळू धरला ब भरला?
वळू अं, ह्याचा काय ते नाही व, ते काय त्या गावात नाव लांब आहे व, संकाकड संकाड आहे, संकट.
किती वेळ त्याला भरली आता?
तिसरा येत, तिसरं तिसरं हा.
तिसरं. वासरू पिऊन दूध किती देते गाय?
वासरू आता आटले खरं. आता वासरू पिऊस ना गाई पहिल्यांदा वास गेली का नाही, अं, अडीच तीन अडीच तीन लिटर देते.
हां, दूध देते.
हा,
किती किंमत सांगितली?
जवळच आहे ते. गाय मी धरते, धार काढते मीच.
कासात हात घालून देते आता? घाला बरं. मग
तुम्ही गेसाईल का असं केरून केला?
नाव सांगा तुमचं.
श्रीराम चव्हाण.
श्रीरंग चव्हाण. गाव बावची, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे. दोन महिने झालं भरवली म्हणतायत. एक लाख रुपये सांगतायत. हा खोंड आहे आता. खोंड विक्रीसाठी आणलेला आहे, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रेमध्ये गाय आहे, मालकांकडे मोबाईल नंबर नाही आहे, पाहू शकता. पाहू शकता चडचणच्या निराळे सावकार यांच्या बैलांची दावण आहे तिथे. गाय गाय विक्रीसाठी आणली का फक्त खोंड विक्रीसाठी आणला?
कोण कोण
खोंड विक्रीसाठी आणला, गाय नाही द्यायची. पाहू शकता उचपुरी लांबलचक बैलासारखी गाय आहे, मोठं माप आहे. कोणत्या गावची आहे गाय? उमदीतलीच आहे.
इथलंच.
मालकांचं नाव काय आहे?
मल्लाप्पा ऐवळे.
मल्लप्पा आयवळे.
ऐवळे.
खोंड कुठल्या ओळूच आहे?
हे पुजारी, बाबू पुजारी.
उमदीचे बबू पुजारी.
हा.
पाहू शकता. खोंडाची किती सांगितले?
दिलंय.
दिलं कितीला दिलं?
पस्तीस हजार.
पस्तीसला दिलं. आता गाय घरी घेऊन जायचं का मग?
हा, उद्या नाही.
उद्या न्यायचं. आणि गिरायक आलं तर?
हा,
गिरायक आलं तर मागितली तर?
हे दिलंय आता कोंड.
गाय मागितली तर देत नाही.
देत नाही.
पाहू शकता काजळी खिल्लार मोठ्या मापाची गाय आहे. वर्षाला वेध देते.
हम्म.
पाय कशानं वाकडा झालाय?
ते ही झालंय.
लहानपणीपासून तसंच आहे.
हा.
पाहू शकता अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या खिल्लार गायी तुम्हाला पाहायला भेटतात. कि पहिला रोय किती महिन्याची गाभ आहे?
आठ महिने.
आठ महिन्याची. कुठल्या वळूपासून? कुठला वळू भरला?
वाघ्या वाघ्या.
कुठल्या गावचा? बरं, तुमचं नाव पत्ता सांगा.
आमचं नाव पत्ता जंगलगी, जंगलगी,
गाव जंगलगी, तालुका
तालुका मंगळवेढा,
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तुमचं नाव?
लिंगप्पा अण्णप्पा चौखंडे,
लिंगाप्पा
अण्णप्पा चौखंडे.
अण्णाप्पा चौखंडे. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल आहे तर पण आम्हाला
बरं, किंमत काय सांगताय?
किंमत एक लाख भर.
एक लाख. का म्हणे इतकी सांगताय किंमत? इतकी का किंमत सांगितली?
गैच तसं आहे
नाही नाही, त्याच्यात काहीतरी विशेष असेल, तुम्हाला वाटलं असेल.
दोन्ही पण तेवढं पैशाचा त्याचे हे गळा बिळा हे आहे का बघा किती आहे.
क्लिअर आहे म्हणून, कुठलाही बट्टा नाही, क्लिअर आहे म्हणून एवढी किंमत सांगितली. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता काळे मोरी, जुन्यातली खिल्लार गाय आहे, जुना टाकोळा आहे, चेहरेपट्टी. मामा किती वेळ गाब आहे?
आठवी आहे, आठवी.
आठवं येत येते. दूध किती देते वासरू पिऊन? एक एक लिटर देते वासरू पिऊन,
दीड लिटर.
म्हणजे सकाळी दीड, संध्याकाळी दीड.
हा.
आता कुठला वळू भरलाय?
हा,
आता वळू कुठला भरला हिला?
भरायला आहे.
नाही नाही, क्रॉस
घोळी आहे.
गोळी क्रॉस.
ती हे तर बड्डूरा,
बडुरा कोणाचा?
ते बड्डूरचा आता क- कत्री आहे बघा, ते चांगला आहे.
हम्म किती महिन्याची गाभ आहे आता?
ते आठ महिना आहे.
आठ महिन्याची. काय किंमत सांगितली?
पन्नास सांगितले.
पन्नास सांगितली. कमी जास्त होतील व्यवहारात.
मागा की.
नाव सांगा की आपलं.
हरिश्चंद्र रामू राठोड.
हरिश्चंद्र रामू राठोड.
हां, गाव सारोटगी,
गाव, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
इंडे. हां, हो, मला सांगायला येत नाही,
मोबाईल नंबर आहे सांगा. पाहू शकता जुन्यातली चेहरेपट्टी आहे, सुंदर शांत गाय आहे. दीड दीड लिटर देते म्हणतात.
मारून घे.
पाहू शकता उचपुरी लांबलचक गाय आहे, जुन्यातले आहे. खूप चेहरेपट्टी सुंदर देखणे आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रेमध्ये गाय आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहू शकता खिल्लार गाय आहे, गाब आहे. तुमची गाय आहे? किती वेतल गाब आहे? आठ महिन्याची गाब आहे. वेत किती आहे? तिसरा, चौथा, तिसरा. किंमत
चाळीस.
चाळीस हजार रुपये. मालकाचं नाव सांगा.
ज्ञानंद मल्लप्पा भुसारे, उमदी,
गाव, तालुका उम जत, जिल्हा Sangli.
जत, जिल्हा Sangli.
Mobile number?
Seven double five eight five two one three four seven.
दूध किती देते गाय यायला?
दूध काय आम्ही काय काढले नाही.
काढले नाही. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची गाय उमदी यात्रेमध्ये आहे. पाहू शकता हल्लीकर मिक्स कालवडे आहेत कोसा खिल्लारमध्ये. अशा प्रकारच्या गायी आहेत. इकडच्या गायी म्हणजे एक शिवडी बऱ्यापैकी वासरापुरतं दूध निघतं. कवचित डबल हाडाच्या आहेत. मामा गाय तुमची आहे का?
हा
गाय तुमची आहे? गाय खोंड विकायचा का फक्त खोंड विकायचा आहे?
हा दोन्ही विकायचे आहे.
दोन्ही दोन्ही विकायचं आहे.
काय किंमत सांगितली आहे?
किंमत हो
पन्नास हजार मारे होय.
बारा दिले ना.
दूध किती देते वासरू पिऊन?
हा
रोज ठेडतात क्या त्यांना आकडा.
दोन्ही मिळून दिले.
दिले कितीला?
हां पन्नास.
पन्नासला दिले म्हणतायत. दूध किती देते?
दूध आहे आता आटले की आता काय सांगते ते.
हम्म किती देते पण वेल्यानंतर? हॅलो,
दोन लिटर पितो.
कुठल्या वळूच कालवड आहे हे?
हे उटगीच आहे, उटगीच उटगी.
गोळी उडगी. अशा प्रकारच्या गाय आहेत. नैसर्गिक रेतनासाठी जे वळू आहेत पाहू शकता. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या गायी आहेत उमदी यात्रेमध्ये पाहू शकता. मग तुमच्या गाय आहेत? गाब आहेत? किती महिन्याचे गाब आहे? आठ आठ महिने. कुठल्या वळूपासून गाब आहे? बबला दे जाडर बबलाच्या. जाडर बबलाचा कोणाचा वळू भरला?
काय किंमत सांगितली हिची? साठ हजार. किती वेळ त्याला गाव आहे? वेत कितवा आहे?
ते दुसरं आहे,
दुसरं. आणि हिचं
ते दुसरं आहे,
हिची किंमत काय?
त्याची तेवढंच.
साठ हजार रुपये. पाहू शकता, व्यवहारात कमी जास्त होतील. अशा प्रकारच्या गायी आहेत, मोठ्या मापाच्या गायी आहेत, उचपुऱ्या लांबलचक आहेत. सगळ्या जनावरांच्या मध्ये जरा माप बारीक दिसतं, परंतु बाजाराच्या बाहेर काढल्यानंतर जनावरांचं माप खूप मोठं दिसतं. चेहरा खूप सुंदर आहे जुन्यातला, शिंगाला चांगले आहे, पांढरी शुभ्र आहे जवारमध्ये. ही कोसामध्ये, कोसा हल्लीकर मिक्स आहे बऱ्यापैकी.
हा हा चार बेकादार
ही तर बालाजी कांबळेंचं वळू आहेत, सिद्धापूर लाईनचे.
ए सिद्धापूर
उत्तम लक्ष्मण कांबळे हेच वळू की दोन?
आलं का?
हे काय हे समोर?
आला असेल.
हे जरा नाव सांगा आपलं.
सिद्धप्पा मल्लप्पा कोळगिरी,
सिद्धप्पा मल्लाप्पा कोळगिरी, गाव उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.
उमदे.
मोबाईल नंबर आहे? बरं, असू द्या. का ज्यांना कोणाला हवं असेल. गाय दूध किती देते वेल्यानंतर?
लिटर दीड लिटर वासरूला सोडायचं, एक लिटर दीड लिटर घरात खायापुरतं काढायचं.
वासरू पिऊन लिटर लिटर देते. पाहू शकता, अशा प्रकारची गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारच्या गाय आहेत. एक शिवडी पाहू शकता, ही वेलेली वाट. मग तुमची गाय आहे? गाय
किंमत किंमत
गाय कोणाची आहे?
ಯಾವ ಯಾವ ಹೇಳ್ರಿ ಬಾ, ಏನ್ರಿ?
गाब आहे का वेले? कुठली गाय गाब आहे? आता दूध चालू आहे म्हणायचं. तिची कालवड आहे का? कुठल्या ओळूची कालवड आहे?
ನೇರಳೆ ಸೌಕರ್.
निराळे सावकार चडचण त्यांच्या वळूची कालवड आहे. किती महिन्याची आहे?
पाच महिना. पाच.
पाच महिना. काय किंमत सांगताय?
चाळीस.
चाळीस. गाय दूध किती देते वेल्यावर?
तीन लिटर.
दोन टाइमच तीन लिटर.
एक महिना.
एक टाइम तीन लिटर, सकाळी तीन संध्याकाळी तीन. वासरू पिऊन. नाव सांगा आपलं.
ಬಸವರಾಜ್ ಹನುಮಂತ್ ತೇಲಿ.
गाव,
ಬೋರ್ಡೋಲ್.
तालुका,
ಚಡಚಣ.
मोबाईल नंबर आहे सांगा.
ಹಾಂ. ಒಂಬತ್ತು ಆರು ಎಂಟು ಆರು ಎರಡು ಒಂದು ಮೂರು ಒಂದು ಜೀರೋ ನಾಲ್ಕು.
हां पाहू शकता निळा निराळे सावकारांच्या लाईनचे कालवडीच्या कासमध्ये वळ्या आहेत. कालवड चांगली दुधाची होत असते. चारी सडामध्ये अंतर आहे, पाहू शकता. चारी सडामध्ये अंतर आहे, कासमध्ये अंतर आहे.
हो दादा.
गाय दुधाची आहे, आई दुधाची आहे, त्याच्यामुळे गाय कालवड पण दुधाचीच होत असते. निराळे सावकारांच्या लाईनचे, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. चेहरा बघू पाठीमागे सारा, पाहू शकता चेहऱ्याला सुंदर लांबलचक आहे, मोठ्या मापाचे.
नाही नाही. हा
कुठल्या वळूच्या कालवड आहे त्या? हां हां
पटाप पटाप पटाप.
पटाप.
हा.
वय काय आहे हिचं?
वय चौदा महिने.
चौदा महिने. काय किंमत सांगितली?
हा, किंमत आहे तीस हजार.
तीस हजार रुपये.
हा.
पाहू शकता कालवडीच्या कासाच्या मध्ये वळ्या आहेत, कासाच्या मध्ये वळ्या आहेत, पाहू शकता. सड मोठे आहेत, दुधाची वंशावळ आहे, पाहू शकता. चारी सडाच्या मध्ये अंतर आहे. सड आताच खूप मोठे आहेत, कासाला वळ्या आहेत, म्हणजे दुधाची वंशावळ आहे. दुधाच्या वंशावळीतून कालवड आहे, चांगली कालवड आहे. तीस हजार सांगतात, व्यवहारात कमी जास्त होईल. खुराला चांगले आहे. ही किती वय आहे?
हा, ही बी आपलं हा, ह्याचं बारा महिने झाले.
काय किंमत सांगितली?
हा, ह्याचं बत्तीस हजार.
किंमत बत्तीस हजार.
हा,
ही कुठल्या वळूची आहे?
हे पटाप.
पटाप. धरता.
हिच्या पण चारही सडा चारही सडाच्या मध्ये अंतर आहे. दुधाच्या वंशावळीतून आहेत, बट्टा नाही.
हे बट्टा पिटा.
मालक, नाव सांगा.
हा.
नाव.
अं, नागाप्पा मारुती केंगार, हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
अं, पंच्याण्णव बावन्न सोळा बारा त्रेचाळीस.
हम्म, हम्म. धन्यवाद मालक.
हा.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. उमदी यात्रेमध्ये कालवडे आहेत, पाहू शकता. दोन्ही सुंदर आहेत आणि दुधाच्या वंशावळीतून आहेत. धन्यवाद मालक.